श्री swamisamarth. आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी दसऱ्याच्या आज शुभदिनी. सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. दसरा सणानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत दसऱ्याच्या दिवशी मुलांसाठी आपल्याला विशेष अशी सेवा ही करायची असते, तर ती कोणती आणि का करायची आहे, कशी करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती. नवरात्र आता संपलेले आहे आणि यानंतर 10वा दिवस म्हणजेच दसरा किंवा विजयादशमी. या दिवशी आपल्याला या शुभ मुहूर्तावर कुलदेवतेची, ग्रामदेवतेची, इष्टदेवतांची आपल्याला पूजा ही करायची असते, त्यांचा मान सन्मान हा करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी सीतामातेचा सुद्धा नैवेद्य हा करायचा असतो. म्हणजेच शेतामध्ये आपण जो काही नैवेद्य बनवतो तो आपल्याला शेतामध्ये मध्यभागी नेऊन हा पुरायचा असतो, म्हणजेच ठेवायचा असतो, त्याची पूजा करायची असते. तर आता आपल्याकडे शेती तर नाही आहे, तर आपण हे पूजा न करता आपल्याला या दिवशी लहान मुलांसाठीच, म्हणजे आपल्या घरामध्ये मुलं हे लहान असो किंवा मोठे असो, शाळेत जाणारे असो किंवा एकदम छोटे जरी असले तरी त्यांच्यासाठी आपल्याला ही एक महत्त्वाची अशी सेवा या दिवशी करायची असते. तर सर्वप्रथम आपल्याला मुलांची जी पुस्तके आहेत त्यांची सरस्वती मातेची पूजन हे या दिवशी करायचे असते. त्यानंतर वडिलांनी या दिवशी मुलांच्या जिभेवरती ए हे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे हा बीज मंत्र सरस्वती मातेचा दर्भ्याच्या किंवा सोन्याच्या काडीने त्यांच्या जिभेवरती लिहायचा आहे. आणि नंतर एक अजून महत्त्वाची एक पूजा म्हणजेच तांब्याच्या तामणामध्ये म्हणजेच तांब्याच्या ताटामध्ये असेल तुमच्याकडे तर तुम्ही तांब्याचे घेऊ शकता, नसेल तर स्टीलचे सुद्धा किंवा आपण देवपूजेसाठी जे वापरतो ते ताट तुम्ही घ्यायचं आहे. आणि यामध्ये तांदूळ पसरून आपल्याला त्यावरती जर मूल जास्त छोटे असेल तर त्याचे आपल्याला बोट पकडून यावरती श्रीमन महागणाधिपते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री महासरस्वते नमः, श्री swamisamarth असे आपल्याला बोटाने त्या तांदळामध्ये एक एक मंत्र हा मुलांकडनं लिहून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपी आणि महत्त्वाची ही पूजा आपल्याला या शुभ मुहूर्तावर मुलांकडनं करून घ्यायची आहे किंवा आपल्याला त्यांच्यासोबत करायची आहे. तर आजचा जो दसरा आहे याचा शुभ मुहूर्त दुपारी 2:27 ते 3:15 हा असणार आहे. या दिवशीच आपल्याला झेंडूचे फुले किंवा जी आपट्याची पाने असते यांचा सुद्धा आपल्याला एक उपाय आहे तो सुद्धा या दिवशी करायचा आहे. म्हणजेच आपल्याला जी आपट्याची आपल्याला अडीच पाने ही घ्यायची आहे आणि ती आपल्याला देवाजवळ ठेवायची आहे आणि नंतर ती आपल्याला जवळ घेऊ म्हणजे आपल्याला तिजोरीमध्ये किंवा आपल्या पॉकेटमध्ये ही वर्षभर आपल्याला ही पाने सांभाळायची आहे. म्हणजेच आपल्याला देवाचा आशीर्वाद हा आपल्याला एक आशीर्वाद म्हणून आपल्याला ही आपल्याला सोबत ठेवायची असते. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आणि सोपी ही दसरा विशेष सेवा आहे. तुम्हीसुद्धा जरूर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभ दसरा. श्री swamisamarth.